आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद. बेरड समाजाने उद्योग व्यवसायात प्रगती साधावी, जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष अंकुशराव जाधव. रामोशी, बेरड तसेच बेडर समाज बांधवांनी आपल्या व समाजाच्या प्रगतीसाठी पुढाकार घ्यावा, तसेच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेऊन उद्योग व्यवसाय सुरू करावेत, असे जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष अंकुशराव जाधव यांनी उमरगा येथे आयोजित जनसंवाद बैठकीत सांगितले. उमरगा येथील शासकीय विश्रामगृहात शनिवारी जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने राज्य अध्यक्ष अंकुशराव जाधव यांनी बेरड, बेडर तसेच रामोशी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की सामाजिक तसेच उद्योग व्यवसायात समाजातील युवक आणि महिलांनी पुढाकार घ्यावा, तसेच मतभेद विसरून राजकारणातही पुढे यावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या समाजासाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. या माध्यमातून कर्ज घेऊन प्रगती साधावी आणि यामध्ये काही अडचणी आल्यास संघटना प्रश्नमार्गी लावेल, असे ते म्हणाले. दरम्यान आयोजित बैठकीत जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकाऱ्यांची नव्याने कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात महिलांनाही संधी देण्यात आली आहे. याप्रसंगी संघटनेचे विधिज्ञ विठ्ठल मंडले, राज्य सचिव उमेश मंडले, मोहोळचे बापू चव्हाण, युवक अध्यक्ष बबलू चव्हाण तसेच किरण कुकुर्डे, अशोक ममाळे, कृष्णा जमादार, ज्येष्ठ सामाजिक सेवक मुरळीकर उपस्थित होते. तालुक्यातील अनेक गावातील रामोशी, बेरड, बेडर समाजातील युवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.